सो मंडळी, आजचा भाग फक्त आणि फक्त फक्त मच्छी फ्राय, मच्छी फ्राय आणि मच्छी फ्राय. तर आज बनवले होते कोलंबीचे तीन प्रकार, भाकरी, खूप छान टेस्टी झालं होतं.
गुड मॉर्निंग ऑल, कसे आहात सगळे? तर आत्ताच आलो आहे वॉलमार्टमधनं सगळं भाजी वगैरे घेऊन. आऊंची फेवरेट कॉफी, चिप्स आणि पिल्लूला आज हवं होतं कोलंबी. सो आज आमचं संडे असणार प्रॉन्स स्पेशल, तर ते प्रॉन्स घेऊन आलो आहे. रॅक भरला आहे पूर्ण चिप्स चिप्स चिप्स.
सो सकाळी वातावरण हे असं होतं इथे आणि हुरिकन्सचा सीझन इकडे चालू झाला आहे, म्हणजे पावसात मोठी मोठी वादळ येतात, त्यामुळे थोडंसं सामानाचं स्टॉक करावं लागतं. आम्ही जास्त काय करत नाही, पण आठवड्याचं सामान लागतं, म्हणजे फ्रूट्स लागतात, दूध, दुधाचं एक कॅन पूर्ण आठवड्याला पुरतो ते, नंतर अंडी, ब्रेड, लागणारे काही भाज्या जे मिरची, टोमॅटो, कॅबेज आपलं किंवा कोथिंबीर जे मिळालं ते, असं सगळं आणायला आठवड्यातनं एकदा जातो, कारण आहोंनाही बिझी शेड्यूलमध्ये वेळ नसतो आणि त्याच्यामुळे आठवड्यातनं एकदा मोस्टली आम्ही जातो. आता पिल्लूची शाळा पण चालू नाही की शाळेला सोडायला गेलं की वॉलमार्टला गेलं, त्यामुळे मी पण कंटाळा करते. सो एकदाच जातो, घेऊन येतो सगळं सामान. सो आज गेलो होतो, सगळ्या भाज्या, फ्रूट्स, टोमॅटो वगैरे सगळं लागणारं सामान सगळं घेऊन आलो आज. आणि आज कालची मॅचचा फीवर आमच्यावर पण होता, सो तेच डिस्कशन चालू होतं, परत परत रिकॅप बघणं चालू होतं. तर आणि पिल्लू म्हणाला आज चिकन नको मम्मा, आज मला प्रॉन्स पाहिजे, प्रॉन्स अँड बॅकरी. त्याला भाकरी बोलता येत नाही, तो बॅकरी बॅकरी करत असतो आणि मला ते ऐकायला फार आवडतं. मी त्याला विचारते नीट बोल ना, नीट बोल ना, सगळं सगळं कळतं सगळं, पण बोलायला त्याला इकडच्या भाषेप्रमाणे थोडंसं अवघड जातं आहे. तेही आम्ही प्रयत्न करतो आहे त्याच्याशी बोलायचा. सो आधी सामान वगैरे काढलं, लावून घेतलं मी. जेवणाच्या तयारीसाठी आलं लसूण पेस्ट वगैरे बाहेर काढलं.
आत्ता आमच्याकडे वाजले सकाळचे साडेनऊ. आता जाऊन आलो लवकर लवकरच आम्ही वॉलमार्टला आणि आता सगळं नाश्ता पाण्यावरून जेवण बनवायला घ्यायचं आहे. कोलंबी आणि मग भाकरी कुठली बनवायची आहे. कडकडीत ऊन पडले आमच्याकडे, थोड्या वेळाने पाऊस येणार आहे, असं काय काय असतं इथे. सो आता तुमचं पण संडे काय बनवलं तुम्ही? भाकरी, भाजी, चिकन, मटण की अजून काय? आता आमची पण सुरुवात करते. सो कालची मॅच बघितली की नाही? मस्त झाली ना मॅच, वर्ल्ड कप जिंकलो आपण. कोलंबी फ्राय, कोलंबी रस्सा, भात हे सगळं बनवायचं आहे. आपली इंडियामध्ये तयारी असते जेवणाची, रात्रीचं डिनर म्हणजे रात्रीचं जेवणाची, आणि आमची सकाळची सुरुवात असते ती तेव्हा. सो भाकरीचं पीठ उकडून झालं आहे मस्तपैकी.
आता कोलंबी साफ करून घेते.
तर थोडं कचरा, भांडी वगैरे आवरायची होती, तर ती वॉशरला, डिशवॉशरला न लावता पटापट हाताने धुवून घेतली, थोडीशी होती म्हणून. आणि मग दोन वेगवेगळ्या प्रकारच्या कोलंब्या आणल्या होत्या.
पिठं वगैरे ठेवायचं ठिकाण माझं इथलं. सो आज सगळंच प्रॉन्सचं जेवण बनवायचं आहे, म्हणून दोन वेगवेगळ्या साईजच्या प्रॉन आणले. ते मोठं एक पॅकेट आणलं आहे आणि एक छोटं. भरपूर मोठे आहेत हे ॲक्च्युली प्रॉन्स. त्याला काढून घेते आता कढईमध्ये. बिग प्रॉन्स आणि हा मीडियम साईज प्रॉन्स आहे.
तो घरामध्ये पण प्रत्येकाच्या असंच असतं ना, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या. तर अहोंना जास्त मोठ्या प्रॉन्स आवडत नाही आणि पिल्लाला मोठ्या प्रॉन्स आवडतात. तर दोघांचं कसं कॉम्बिनेशन करून बनवायचं त्यासाठी मग दोन्ही प्रकारच्या प्रॉन्स आणल्या होत्या.
ह्या छोट्या मीडियम साईज आणि ह्या मोठ्या. सो आज दोन्हीचं बनवायचं आहे वेगवेगळे प्रकार प्रॉन्सचे. धागे वगैरे बघून घेते की आहेत ह्याच्यात काही नाही आहेत किंवा साफ प्रॉपर केलेले आहेत की नाही, नाहीतर मग ते आपल्याला खायला त्रास होईल.
हा सगळा फ्रोझन प्रॉन्सचा स्टॉक इंडियामधूनच, आपल्या भारतामधून फॅक्टरीमधून ज्या साफ केलेल्या असतात मच्छीच्या फॅक्टरीज, तिथूनच येतो हा. मोस्टली मेड इन इंडियाच असतात.
आणि रस्सा बनव वांगं जे आणलं आहे तर हेच आहे त्यावर, पण हे घालून मी मस्त रस्सा बनवणार आहे आपला अगरी टाईपचा. वांग, बटाटा. सो कोलंबीला पूर्ण साफ करून घेते मी. त्याला शेल्स आहेत हे, म्हणजे ते खाताना त्रास होणार नाही. आणि मला फ्राय करायचे आहेत ॲक्च्युली गार्लिक प्रॉन्स बनवायचे आहेत स्टार्टर टाईप. सो ते असं साफ करून घेतलं. त्यांचे धागे आधीच काढलेले आहेत, पण तरी पण मी चेक करून घेते, एखादा असेल तर त्रास नको व्हायला. हे माझी आणि ही रस्स्यासाठी काढून घेते. आणि ड्राय फ्रायसाठी असे मध्ये भाग करून त्याला मस्त पीस करून घेतले आणि तसं ते प्लेटमध्ये ड्राय करून ठेवलं आहे. आणि नॉर्मल आपलं फ्राय करण्यासाठी कोलंबी मसाला हे अशी बनवून घेतली आहे साफ करून, म्हणजे काही शेल्स काढलेत पण श टेलचा शेपटीचा भाग ठेवला आहे आणि काही पूर्ण साफ केला आहे.
मग सगळ्यात चकाचक साफ करून घेतल्या कोळंब्यांना मी आलं लसूण पेस्ट लावून ठे घेतली आधी, सगळ्यात आधी, जी मी महिनाभरासाठी बनवून ठेवते मोस्टली अशी फ्रोझन आणि अगदी छान टिकते. त्यात मीठ घालून तुम्ही मस्त मिक्सरला लावून घेतली तर छान टिकते. आणि अशी हिरवा कलर बघा, प्रॉपर हिरवा कलर पण राहतो, खराब होत नाही. मी अशीच ठेवते, ठेवून बघा, जर तुम्ही तुमची खराब होत असेल तर अशी ठेवून बघा. सो कोळंब्यांना सगळ्या मी तिन्ही प्रकारच्या कालवणांसाठी हे आलं लसूण पेस्ट लावून घेतलं आणि प्लस आपलं नॉर्मल हे पण घालणार आहे लसूण, त्याच्याने फ्लेवर छान येतो ॲक्च्युली कालवणाला. आणि मग लसूण ह्याच्यासोबत मीठ वगैरे घालून घेतलं तिन्हीला आणि छान प्रॉपर सगळीकडे मिक्स करून घेतलं, म्हणजे सगळीकडे लागलं पाहिजे ते म्हणून. इथल्या मार्केटला तर कोकम नव्हतं मिळालं मला, पण हे न्यूयॉर्कच्या मार्केटला मला तिकडे होतं, ते मी आणलं सोबत. ते थोडंसं भिजून ठेवलं आणि थोडंसं लिंबू पण पिळून घेतला, ज्या कोळंब्या फ्राय करायच्या होत्या त्यांच्यासाठी. मग म्हणजे थोडंसं कोकम वापरता येईल, पण जास्त कोकम नव्हतं म्हणून. मग हळद घातली तिन्हीमध्ये आणि मग आपला आगरी मसाला वापरला, तो आहे माझ्याकडे म्हणून मला काही टेन्शन नाही सध्या तरी. आणि तिन्हीमध्ये घालून घेतलं चवीप्रमाणे, तुम्हाला क कमी तिखट जास्त तिखट पाहिजे असं. तर पिल्लाला हे कमी तिखट हवं होतं प्रॉन्स, जे मी गार्लिक प्रॉन्स बनवणार होती त्या. सो मग कमी तिखट त्यात घातलं, थोडासा गरम मसाला तिन्हीमध्ये घालून घेतला आणि मस्त मिक्स करून मॅरिनेट करून एक थोड्या वेळासाठी पाच दहा मिनटासाठी मी ठेवून दिलं त्यांना तिन्हीला. आणि मग ज्या गार्लिक प्रॉन्स बनवायच्या होत्या त्यांना ना बोंबीलसारखं मला फ्राय करायचं होतं, म्हणजे आपला चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, रवा वगैरे लावून करतो ना आपण तसं. सो मग त्याच्यासाठी तो मसाला बनवायला घेतला मी. पण आज मच्छी बघून पिल्लाला माझ्या धीर धरवत नव्हता.
Wait, are those Indian prawns? Because I think you, I recognize those prawns. Those are definitely prawns from India, right? That's definitely.
You like prawns?
Yeah, but why did I think I remember
And what you are going to eat today?
Prawns
And
and bhakri.
Bhakri? Yes.
Prawns and bhakri.
So त्याचं मध्ये मध्ये किचनमध्ये येऊन मला विचारणं चालूच होतं, मम्मा झालं का, किती वेळ, किती छान स्मेल येतो. अरे म्हटलं अजून शिजायला घातलं नाही, कुठून स्मेल येतोय तुला? <laughs> सो म्हटलं ठीक आहे, झालं आहे आता, थोड्या वेळात पटकन देते तुला फ्राय करून. मग चण्याचं पीठ घेतलं, रवा घेतला, रवा भाजलेला घेतला मी बारीक आपला, आणि तांदळाचं पीठ, आणि त्याच्यामध्ये मीठ घातलं, मसाला, हळद घातला घातली आणि गरम मसाला घातला आणि मस्तपैकी त्याला मिक्स करून त्याच्यामध्ये ज्या प्रॉन्स मधून मी चिरून ठेवल्या होत्या त्यांना बोंबीलसारखं असं सरळ करून म्हणजे फ्राय करता येतील तसंच मच्छी. आणि लो टू मीडियम फ्लेमला आधी हे करून घ्यायचे, तवा तापून घ्यायचा, नंतर मग लो टू मीडियम फ्लेमला म्हणजे कडकडीत होतील, क्रिस्पी होतील आणि करपणार नाही ह्याच्यासाठी. त्याचं कोटिंग जे असतं ना ते क्रिस्पी झालं की खायला खूप छान लागतं, त्यामुळे मग ते व्यवस्थित फ्राय करायला लागतं, हे सगळं लक्षात ठेवून. सो एकदम क्रिस्पी फ्राय करून घेतल्या मी ह्या कोळंब्या. हे अशा कोळंब्या तुम्ही पार्टी स्टार्टर म्हणून वापरू शकता.
मग वांगं वगैरे धुवून घेतलं. आगरी पद्धतीचं आमचं कालवण बनवायचं होतं कोलंबीचं, त्याच्यासाठी. मोस्टली गावाला तया म्हणतात, तईमध्ये म्हणजे ते मातीचं भांडं असतं, त्याच्यामध्ये हे कालवण मोस्टली बनवतात. चुलीवर ठेवून फोडणी न देता डायरेक्ट त्याच्यातच सगळी भाजी किंवा काय घालायचे मच्छीमध्ये सगळं घालतात, मसाला तेल एकत्र घालतात, त्याला मिक्स करतात आणि मग पाणी घालून त्याला शिजवायला ठेवतात चुलीवर किंवा गॅसवर. सो आज मी अगदीच जवळपास तसंच करायला घेतलं. सो वांगं वगैरे मॅरिनेट केलेल्या कोलबीमध्ये घातलं, नंतर बटाटा घातला, लसूण घातलं, तेल घातलं, थोडासा ह्याचा खोबऱ्याचा मसाला होता बनवलेला तो घातलं, वाटण खोबऱ्याचं, तेल घालून मग मिक्स केलं त्याला. आणि थोडा वेळ आधी पाणी न घालता एक चार पाच मिनटं शिजून घ्यायचं, वाफून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्यात पाणी घालायचं. तोपर्यंत ह्या कोलंब्या पण माझ्या फ्राय होत आल्या होत्या आणि एक पाच मिनिटांनी मग त्याच्यामध्ये मी पाणी घातलं आणि कोकमचा जो रस होता तो पण घातला. आधी नाही घातला कारण बटाटा थोडा वाफून घेतला मी, म्हणजे शिजेल तो, नाहीतर बटाटा शिजत नाही डायरेक्ट कोकम घातलं तर. आणि मग शिजून घेतलं. तोपर्यंत कोलंब्या काढून घेतला कारण माझं बोक्याला काही राहवत नव्हतं. सो कोलंब्या काढून घेतला, त्याला गार्निश करून ठेवून दिलं मस्तपैकी कोथिंबीर घालून वगैरे. आणि त्याच्यानंतर मग दुसरी कोलंबी फ्राय करायची घ्यायची होती, तवा फ्राय वाली, ती ती क घेतली, ती मॅरिनेट केली होती ती घालून घेतली. ती पण मी कांदा वगैरे न घालता, टोमॅटो काही न घालता डायरेक्टच फ्राय केली. पण ही मसाला फ्राय होती, म्हणजे कसं थोडीशी ड्राय होईल, क्रिस्पी होईल, पण ती नॉर्मल आपली तव्यावर करतात फ्राय, ती कोलंबी होती. आणि तोपर्यंत माझ्या कोलंबीचं कालवण पण मस्त उकळ आलेले, छान वास सुटला होता त्याला. आणि ही कोलंबी पण छानपैकी फ्राय व्हायला लागली होती. ह्याला हाय टू मीडियम फ्लेमवर मी फा फ्राय करून घेतलं. ही माझ्या आहोंना अशी आवडते, सो त्यांच्यासाठी अशी फ्राय बनवली आणि पिल्लाला पण. सो मग कोलंब्या वगैरे फ्राय करून झाल्या आणि शेवटचं राहिलं होतं भात पण शिजून झाला होता, भाकऱ्या आणि त भाकऱ्या राहिल्या होत्या माझ्या. सो भाकऱ्या पटकन थापून घेतला, कालवण शिजलं होतं तोपर्यंत, भात शिजला होता. मग पटापट सात आठ भाकऱ्या बनवून घेतल्या तांदळाच्या. मला जास्त काय जमणार नाही, इथे पीठ जास्त अवेलेबल नसतं, त्यामुळे जे आहे त्याच्यात थोड्याफार सात आठ भाकऱ्या झाल्या माझ्या हातभर मोठ्या. सो त्या बनवून घेतल्या पटापट. तोपर्यंत पिल्लू इतका वेळ आला होता की आई झालं का, मम्मा झालं का, दे ना, किती वेळ किती वेळ. बाबाला पण मस्का मारून झाला होता की बाबा मम्माला सांग ना झालं का जेवण, देत नाही ती मला म्हणून, अशी कंप्लेंट लाडा लाडानी करून झाली होती माझी. सो मग म्हटलं झालं झालं बाबा झालं, कारण भाकरी बनवायला वेळ लागतो ॲक्च्युली. ती काय असंच शिजायला ठेवलं की झाली असं नाही, पूर्ण व्यवस्थित फुलायला लागते, ओम पीठ मळून घ्यायला लागतं, वळायला लागते भाकरी प्रत्येक, त्याला किती वेळ जातो. आपल्या गावाकडे तर आज्या काकू पाचला चारला उठून भाकऱ्या बनवतात पाटकाभर, तेवढ्या तर माझ्याने कधी शक्य नाही. हॅट्स ऑफ टू देम की एवढ्या भाकऱ्या बनवतात. मी तर चार पाच किंवा सात आठ दहा भाकऱ्या बनवल्या तरी दमून जाते.
हे सगळं बनवलं आहे मी आज.
इकडे अमेरिकेमध्ये इथे बनवणं ॲक्च्युली खूप मोठी गोष्ट आहे, जिथे ॲक्च्युली काही अवेलेबल नाही आहेत रेस्टॉरंट्स किंवा काही अवेलेबल नसताना सुद्धा एवढं बनवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तरी. सो तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. Thank you so much. जेवणामध्ये प्रॉन्सची मस्त क्रिस्पी स्टार्टर रेसिपी, कांदा आणि टोमॅटो, तर आगरी पद्धतीचं हे कालवण आहे कोलंबीचं, प्रॉन्स क्रिस्पी तवा फ्राय आणि तांदळाची भाकरी. कालवण पण दाखवते तुम्हाला, मस्त वांग घातलं आहे आणि कोलंबी.
सो गावाकडे जे कोलंबीचं कालवण करतात त्याच्यामध्ये वाटण वगैरे अजिबात घालत नाहीत मोस्टली, आणि त्याचा फ्लेवर इतका छान असतो आणि त्या रश्श्याला जी टेस्ट येते नाही वांगं किंवा कोलंबी त्याच्यामुळे ती चव ना आहा, म्हणजे अशी तोंडावर माझ्या अजून रेंगाळते ती चव. तशी तर नाही बनवता येत, पण तसंच काहीतरी बनवायचा प्रयत्न केला. सो मस्त गरमागरम भात, त्याच्यावर कोलंबी वांगं बटाट्याचं कालवण आणि मग प्रॉन्स क्रिस्पी ज्या फ्राय केल्या होत्या त्या, नंतर प्रॉन्स तवा फ्राय, नंतर कांदा टोमॅटो लिंबू आणि आपली गरमागरम भाकरी, मऊ सॉफ्ट भाकरी, असं सगळा बेत मस्तपैकी प्लेट सर्व केली आहोंना, पिल्लूला आणि मग त्यांच्यानंतर मी पण जेवून घेतलं. सो ह्या अलिबागच्या पाटलीने आज बनवलं हे जेवण कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून तर सांगा तुम्ही कशी बनवता, अजून वेगळी पद्धत काही बनवता का, तर नक्की सांगा मला. Thank you.